त्यांना शुभेच्छा देतो आणि या समर्थ सोशल फाउंडेशनच्या वृद्धाश्रम प्रसंगी ज्यांच्या शुभ हस्ते आपल्याला उद्घाटनाचा शुभा शुभारंभ केला अशा आपले या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे संस्थापक माननीय सादिक शेख सर, संचालक असलम सर, संचालक सुहास सर, आमचे पोलीस निरीक्षक कराळे सर, विस्तार अधिकारी, मंचावरील सर्व मान्यवर, संस्थेचे सर्व झोनल ऑफिसर, विस्तार अधिकारी, पी आर ओ, मित्रमंडळी, आज शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्राचा वृद्धाश्रम, सॉरी निवासी व्यसनमुक्ती केंद्र असल्यामुळे सारखं निवासी व्यसनमुक्ती केंद्र तोंडात येत आहे. तर शिवशंभू वृद्धाश्रमाचा आजचा उद्घाटनाचा विषय म्हणजे एक आनंदाची पण गोष्ट आहे आणि एक लज्जास्पद पण गोष्ट आहे, पण त्याला पर्याय नाही. पण स सुरुवातीच्या काळामध्ये संस्थेनं व्यसनमुक्तीच्या माध्यमातून काम सुरू केलं. व्यसनमुक्तीच्या माध्यमातून काम सुरू करत असताना गावोगावी जायचं, लोकांना शिबिर राबवायची, त्याचबरोबर कीर्तन घ्यायची, शिबिर राबवायचं, प्रबोधन करायचं, अशा माध्यमातून संस्थेनं काम केलं. त्याचबरोबर हे करत असताना एक आमच्याकडं आलनिकोनिल नावाचा स्प्रे आम्हाला मिळाला. एखाद्या व्यक्तीला खरोखर व्यसनमुक्त करायचं म्हटलं तर त्याला काहीतरी लॉजिकची गोष्ट जवळ पाहिजे किंवा त्याला काहीतरी आधार पाहिजे. त्यामुळं आम्हाला ते आलनिकोनिल नावाचा स्प्रे संस्थेनं टाईप करून घेतला आणि हा स्प्रे केल्यानंतर लाखो लोकांना यातून बाहेर पडण्यासाठी मदत झाली. आणि हे करत असताना हा स्प्रे आमचा शंभर टक्के ज्यांच्यावरती काम करतो, ज्याची व्यसन सोडायची इच्छा आहे अशा लोकांच्यावरती शंभर टक्के काम करतो. पण ज्या लोकांची इच्छा नाही पण घरच्यांची इच्छा आहे, व्यसन करून त्याच्या मेंदूवरती परिणाम झालेला असतो, मानसिक आजार झालेला असतो, व्यसनाचं रूपांतर आजारात झालेलं असतं, अशासाठी निवासी व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना करण्याची गरज असते. ही संस्थेला गरज भासली, त्यामुळं समर्थ सोशल फौंडेशन संचलित शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना केली. शिवशंभूच का नाव ठेवलं तर त्याच्या पाठीमाग पण एक वेगळा इतिहास आहे. पन्हाळ्याच्या पायथ्याला मसूदमाले गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली आणि हे राजे समाजाच्या हिताचं फायद्याचं स्वतः निर्व्यसनी राहून सर्व काम केलं. ह्या ह्या असल्या पवित्र कामाला ह्या पवित्र नावाशिवाय दुसरा पर्याय नव्हता म्हणून आम्ही ते शिवशंभू नाव निवडलं गेलं. अशा पद्धतीनं जवळपास साडेसात ते आठ हजारपेक्षा जास्त लोकांना आम्ही यातून निवासी केंद्रातून उपचार दिलेले आहेत. अशा पद्धतीने लोक बाहेर गेलेले आहेत उपचार घेऊन. त्यातली काही लोक इथं ऑलरेडी आहेत, जी लोक व्यसनी होती त्या लोकांना व्यसनमुक्त करून व्यसनमुक्तीचं काम त्यांच्या हाताला देऊन संस्थेने व्यसनमुक्तीचं त्या लोकांचं पुनर्वसन केलेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही व्यसनमुक्तीचं काम चालू केलेलं आहे. त्याचबरोबर संस्थेनं शुगरमुक्ती अभियान, शिशुरक्षा अभियान, रोगमुक्ती अभियान, पेनमुक्ती अभियान अशी वेगवेगळी अभियान राबवत आहेत. आणि त्या अभियानाच्या माध्यमातून भारतामध्ये जवळपास बावीस हजार लोक आमचे पी आर ओ म्हणून काम करतायत. जवळपास दोनशे ऐंशी प्रकारच्या सामाजिक संस्था आम्हाला टाईप आहेत. पंधरा आध्यात्मिक मठामधून हे काम चालू आहे. अशा पद्धतीने हे संस्थेचं काम चालू आहे. हे आमचे सर्व पी आर ओ काम करत असताना, समाजामध्ये जात असताना व्यसनासारखी भेडसावणारी समस्यावरती काम केलं, व्यसन शुगर शुगरवरती भेडसावणारा जो आजार आहे त्याच्यावरती काम केलं, अनेक आजारावरती काम केलं, अनेक समस्यावरती संस्था काम करत आहे. पण एक सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की आपल्या आयुष्याचं जे काय आपलं जे आहे, त्यांचं कष्ट असू दे, त्यांचं स्वप्न असू दे, हे सर्व स्वप्न आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आपल्या रक्ताचं पाणी करून अशा लोकांनी आपल्या मुलांना घडवलं आणि ह्या घडवलेल्या मुलांना आपली जबाबदारी न कळता त्या मुलांना आईवडिलांना वाऱ्यावर सोडलं. अशा निराधार लोकांसाठी संस्थेंना शिवशंभू वृद्धाश्रम स्थापन करायची वेळ आली आणि आज वृद्धाश्रम सुद्धा स्थापन होते. संस्थेचं भविष्यातलं पण अनाथ मुलांसाठी पण हा विषय संस्थेने घेतलेला आहे. भविष्यातलं संस्था अनाथ आश्रम देखील ही स्थापन करणार आहे. आपली अशी साथ असू दे, असं सहकार्य राहू दे आणि भारतातली सर्वात मोठी, सर्वात जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचणारी, वेगवेगळ्या विषयावरती काम करणारी अशा संस्थेचे आपण सर्व एक भाग आहे, त्याचा आपल्याला सर्वांना अभिमान असला पाहिजे, अभिमान आहे. एवढंच बोलतो आणि मी माझं भाषण थांबवतो आणि पुढील नियोजकांना सांगतो पुढलं नियोजन करा.